Welcome back to my channel. मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही झुडिओ आणि डीमार्टला जाणार आहेत, किराणा वगैरे काही भरायचा आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. फोर व्हीलर असून काही फायदा नाही असं झालं आहे बघा ना.
तू उतरून घे.
हळू पडशील. कोण आहे तो? फ्रॉक मेलाय का? जाऊ दे चल. पाहिला का बिचारा कसा मेलाय बघ.
पहिले आपल्याला आपल्या ओळखीचे भेटायचे, आता दक्ष ओळखीचे भेटायचे.
<laughs> तुम्ही कसल्या पण निवडून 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 घेताय एक एक. येड्या म्हणतील ते लोक तुम्हाला. हे बघा ना कशा पापड्या आहे.
किती?
घ्या ना, हेच घेताय ना सनीचे. टाका चार घेऊन घ्या.
5 घेऊ.
हा ठीक आहे, घेऊन. हे बघा ना किती सुंदर आहे. घेऊ का जिजूसाठी एक? किती भारी वाटतंय.
किती रुपयाचं आहे ते बघ आधी.
249 आहे. खूप सुंदर आहे अहो. हा
ठीक.
249चा आहे, मग कितीला पडेल तो आपल्याला?
125.
खूप सुंदर सुंदर कलर आहे बापरे. काय करणार आहे आपण? चटणी वगैरे ठेवायची. भारी ना. 2-3 वस्तू द्यायची.
म्हणजे तू ॲक्सेप्ट केलं, तू झाड आहे, तू झाड आहे, ॲक्सेप्ट केलं.
हा याची लय फॅशन चालू आहे अहो.
अरे वा, याचीच ठेवायची जागा दाखव. गाडी ठेवायची जागा आहे त्याची.
<laughs> तुझी जागा आहे का इथं ठेवायची का गाडी? घेताय का?
बघतोय बघ.
काय प्राइस आहे? बाय वन गेट वन. हे काय, हे कोणतं आहे बाय वन गेट वन? हे
मसाला फ्राईज.
हां.
थांब बघतोय मी.
कोणत्या कंपनीचं घेतलं? हेच घ्यायचं ना, स्वस्त असतं ना हे.
हो, 79 रुपयाचं.
79चं परवडतं ना मग घ्यायला, आहे का नाही? घेऊ का मी? कशी दिसते?
मस्त आहे.
घेऊ? भारी वाटतंय ना.
त्याला घे.
ती घ्यायची? हा, तसेच तर वापरतो तू सगळे. दुसरी घे ना, दुसरी पॅटर्न घे ना, दुसरी पॅटर्न घे ना. हा, भारी आहे का ती? घ्यायची का तुला? घेऊन घे मग. ओ ओ
हे खराब आहे. हे खराब आहे, खराब. किती नंबर आहे याचा? पाहू दे एक मिनिट, चप्पल पाहू. 30 नंबर आहे का पाहू दे. 29.
दाखव ना, घालून दाखव. हा, येते का बरोबर बघ बरं.
वा, नाईस.
हा, कर ना पुढे कर व्यवस्थित पाय. हा ठीक आहे, घेऊन घ्यायचं.
ओनली ऑन स्पेशल ओकेजन बरं का अशा शूज.
हां, घ्यायची का मग? बेल्ट पण आहे त्याला. मग घ्यायची का तुला? घेऊन घे मग.
ठीक आहे, घे.
चल डन का? आवडली? ठीक.
कितीची पाहू दे.
कितीची बघ बरं. वन 300 रुपयाची.
घाल ती, घालून घे बरं. 300 रुपयाची आहे. हा.
आपण निघालो आता बरं का डीमार्टमधून, है ना दक्ष? आता घरी जातोय ना आपण. हा हा, आता आपण घरी चाललोय शॉपिंग करून. आम्ही घरी आलेलो आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.